बाई लय काम पडले, एक तर ऊन इतकं लागू राहिले, हरभरे टाकले वाळत, घेते ना पाखडून एवढे लय खडे याच्यामध्ये.
काय काय करू राहिली? हा काय करू राहिली?
हा कुठं हे हरभरे निशिते?
धुतले का ते?
हा.
पर मी काय आणतो,
हा
मी दवाखान्यातून जाऊन येतो. अगं मला रात्रभर झोप नाही आली.
काय झालं?
काय नुसतं पोट दुखायचं आणि डोळ्याला डोळा लागला नाही रात्रभर.
हो तुमचं तर सदा काला पोट दुखत बाई.
काय होतं काय माहिती, खाणं खाणं काय खाल्लंय सांग बरं रात्री. हा
तुम्हाला म्हणते जरासं तोंड आवरीत जा.
आता आवरायला का आता मी काय 10-10 चपात्या खातो काय?
बाई खायला बसली तर जे खाते जे खाते आगुऱ्यासारखं. हा
आईला तुला नुसतं मा खाण्याचं गाडचं. हा नुसतं खाण्याचं मावाला नुसतं.
मग काय, आणि मग बसा त्या रातभर मा पोट दुखत आहे, मा आमकं दुखत आहे.
हा ना, तू गोरती मा शिवानी कवर आहे, पण तुला आहे का नवरा का का गागतोय रात्रभर?
हा मग
हा
मग मी काय करू?
अशी म्हणली का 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 हो तुम्ही गागात आहे का काय का काय दुखत आहे तुमचं? हा
मग नवऱ्याला कळत नाही का एवढं काला खावा बरं मस्ताच
म्हणजे खाल्याने झालं का ते? हा हा फक्त स्वतः जीवाला चांगलं राहायचं, दुसऱ्याचा नाही विचार करायचा.
जावा नका बडबड करू. मी नाही तुमच्या वाणी अशा आगुऱ्यावाणी खात, मी पचल तेवढंच खाते.
येळातून ते तीन का जेवाय तरी नाही म्हणती. हा
बाई काही इज्जत घालू राहिले, किती खोटं बोलू राहिले हो तुम्ही.
आहे ना. बरं जाऊ का आता मी दवाखान्यात जाऊन येतो.
हा जा वा.
ते गंगारामला जेवा बिवायला दे आणि त्याला चारा पाणी करायला लाव.
हा
हा जाऊ का?
हा जा. चल बाई आता आहे ना हे गेले दवाखान्यामध्ये, हे काय आता येते नाही संध्याकाळपर्यंत. चल त्या जनावरांना चारा पाणी टाकायला लावलंय, ते महादेराला सांगते ना, बसलाय साऱ्या सकाळचा जाऊन तिकडं, काय काम करतोय पाहते ना. काही कामाचा नाही एक तर तोय बी, नुसतं खायला पाहिजे त्याला. हं? दोन टाइम फक्त दणकावून खातो आणि कामाधंद्याच्या नावाने शंकोबा. हं? चला आता पाहू देस मला. बाई इकडं तिकडं पाहिलं बाई, पण काही दिसा ना बाई. या पप्प्याच्या तर घरी जाऊन पाहू दे आता मला आहे का. पप्प्या, ए पप्प्या, बाई, पप्प्याच्या घरी कोणीच नाही. कुठं गेला काय ना मग या पप्प्या संग तर नाही गेला कुठं? हं? त्याला माहिती आहे भाऊ गेला रे गेला का तो लगेच फशार होऊन जातो. हं? इकडं ते भाऊजी दिसतंय, त्यांना तरी विचारून पाहते बाई.
भाऊजी
का होईन?
म्हणले ते महादेवाला पाहिलं का हो?
नाही.
हा नाही पाहिलं?
नाही पाहिलं. नाही.
अहो साऱ्या सकाळचे गेले, कुठं जाऊन बसले काय माहिती पाय.
नाही.
त्या पप्प्याच्या घरी जाऊन आले, तिकडे नव्हते.
नाही पाहिलं.
मला वाटलं तुम्ही पाहिलं असेल.
नाही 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 पाहिलं.
नाही ना. चला आता इकडं पाहते आहे का या गण्याच्या तिकडं जाऊन पाहते बरं. बाई तरी म्हणले कुठं दिसा ना मला. हा डरा डर झोपेले. हा खुशाल गुरु राहिला. हा काय हा काय झोप लागली? हा मस्त डरार झोप चालले. हा आणि त्या जनावरांना कोण हे करील?
झोपू दे ना वहिनी.
मी तिकडे गेले होते गोठ्यात, तिकडं पत्ता नाही. हा त्या पप्याच्या घरी गेले, तिडं नाही. इकडं त्या गण्याच्या पडीत येऊन झोपला. मस्त पोत बित टाकून. हा लाज नाही वाटत काही? हा कुठे तो गाण्या? हा गाण्या कुठे?
गेला असेल कुठं तरी.
त्या गाण्याकडे पाहते आणि त्या पप्प्याकडे पाहते आणि तुझ्याकडे पाहते. हा हा त्या बाय शिस्तीत सांगते, मला वहिनी बिनी म्हणायचं नाही.
त्यांना काय बोलायचं संबंध आहे वहिनी?
हा लाड्या गुड्या लावायच्या नाही, सांगून देते आत्ताच. हा
वहिनी मी काय केलं मला असं रागवायला लागले तू?
काय केलं? काहीच केलं नाही का? हा काहीच केलं नाही.
ते दे माझं मला.
हा 10 टाइम गिळीतो गाचा गाचा. हा पार ना तुमच्या दोघांचं करू करू पार ना जाम झाले मी. हा तो भाऊ एक तासा आणि तू एक असा. तो गेला मस्त खाऊन पिऊन, मा आमकं दुखत आणि मा तमकं दुखत, गेला निघून दवाखान्यामध्ये आणि तुला ठेवलं मा इडं उरावं बसायला.
वहिनी तू भाऊ घरी असला की मग तू काय बोलत नाही, गोड गोड बोलती, आणि भाऊ बाहेर गेला की मग माझ्या मागं हात धुवून लागते तू.
का रे? माझी तिडं आंघोळ करून आले, तिडं पोत ठेवेल होती, ती काय झाली पोत माई?
मला काय माहिती वहिनी.
तुला काय माहित? अरे तुझ्याशिवाय कोण आलं? कोण आलं तुझ्याशिवाय? हा
वहिनी असं का करते तू? माझ्या मागं का लागली?
दोन टायमाचं गिळीत तर गिळीत वरून चोऱ्या करीतो का आता? हा बाय तुला शिस्तीत सांगते, माझा नाद नाही करायचा.
मी कशाला चोरी करू? आपल्याच घरात चोरी करीन का मी? केस दुखतात वहिनी, केस सोड.
रडून लई नाटकं करीतो. हा तू चाल, तुला आहे ना आता आहे ना तो या बाय या बाय हाय तर एवढा एवढाच आहे पण खात भर मस्ताच.
वहिनी काय करते असं तू वहिनी?
हा एवढा एवढा सच्ची चुंदऱ्यावानी पण.
मग मी माझ्या भावाच्या जीवावर खातो का तुझ्या जीवावर खातो का मी?
हा हा तुझा भाऊ ना, तो भाऊ लई गाड्या वडितो.
आणि तू बी गाड्या वडितो.
हा, मग
तुम्ही दोघं जण का कामाचे. हा सगळं माझ्या जीवावर चालू आहे, माझ्या जीवावर.
मग करतोच काम आम्ही. हा, तू काय करा स्वयंपाक करते तेवढंच ना.
स्वयंपाक करते आणि रानातलं काम कोण? हं? ए बाय, मला एवढं काम करून वरून मला, हं? मला मला वरून वरून मला, मला वरून थांब गं, काठी नाही का इकडं?
वहिनी मारू नका, वहिनी वहिनी
हा वरून मला, हं?
वहिनी, अयो लागतंय वहिनी, लागतंय.
बाहेर निघ, निघ, निघ बाहेर तू, तू पहिलं बाहेर निघ, पहिलं बाहेर निघ.
अयो वहिनी,
तुला आहे ना आता तुझे कपडे सुद्धा धुणार नाही, तुला सांगते तुला. थांब,
वहिनी कशाला मारते?
कपडे सुद्धा नाही. जाय तू, निघ इकडून, निघ लगेच तू.
हे चांगलं माझ्या मनाला एवढंच होतं पाडणं.
बाय, नाटकं नको करू, नाटकं करू नको. नाटक आहे ना ते तो भावा पुढं दाखवायचे. काय माझ्या पुढे नाटकं केले ना तर तुला माहिती मग मी कशी येते. हा रडून जिरवितो.
वहिनी तुम्ही असं वागता म्हणून मी आंघोळ केली की घरात बाहेर पडतो, घरात थांबत नाही.
हा ना, आणि गिळायला कसा येतो? हा
मग भूक लागल्यावर खायला नको का?
हा का, मग काम करायला पाहिजे. हा गु खायला कसा येतो आयताचे मायता? हा
वहिनी म्हणतात ना, वहिनी आईच्या जागेवर असते, पण तू तशी नाहीच बघ.
हा तू आहे का तसा? हा
तू जशी लग्न करून घरात आली ना आमच्या, तू तर माझा नुसतं छळच लावलाय बघ.
काय रे, काम करायला सांगितलं नको. हा तुला म्हणले तेवढं ते संडास घसलं का त्या? हा
मी कसायचं कसं
काय तू जात नाही का त्याच्यामध्ये? हा
मी तर बाहेर जातो.
बाहेर चल. हं, का तुला तुला माहिती आहे ना मला घासायला. इकडं वळ. या बाय, रडू नको, तो भाऊ येईल आता, नाटकं करू नको रडून. हा
मग मारती कशाला तू?
मारती नाही, तू इथं थांबूच नको, तो तिकडे ना काळ कर कुठे बी जाऊ.
माझं घर आहे, माझा पण अधिकार आहे घरावर.
हा या बाय, माझा अधिकार आहे, माझा अधिकार आहे. हा म्हणजे तो अधिकार दाखवायला लागला का आम्हाला? हा
मग माझा पण जमिनीमध्ये वाटा आहे,
भाई, म्हणजे जमिनीत वाटा घ्यायचा आहे तुला? हा
मग भावाचा आणि माझा समान हक्क आहे.
हा ना, म्हणजे तू आम्हाला हक्क शिकवितो का आता? हा म्हणजे इकडे राऊंडचे राऊंड आयतं खाऊनचे खाऊन वरून हक्क सांगायला लागला का आता? हा या बाय, तुला आहे ना आता, आता तू आता काय करू मी, तो नरडीचाच गोट घेतला असता आता. हा पण तो भावामुळे मी शांत राहते.
हा.
हा
येऊ दे भावाला, सांगतो मी सगळं.
काय म्हणतो?
भावाला मी सगळं सांगीन.
या बाय, शिस्तीत सांगते.
का दुखता माझे?
या बाय, जर ते आले आणि जर तू त्यांना याच्यातलं काही सांगितलं तर या बाय गाठ माझ्याशी. हा तुला सांगते, तुला आहे ना एक टायमाचं सुद्धा गिळाय देणार नाही, उपाशी ठेवून ठेवून मारेल तुला मी. हा
पण मी असं काय केलं?
सांगशील का? सांगशील का?
नाही वहिनी, वहिनी नाही, नाही वहिनी, नाही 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 नाही
सांगशील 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 हा सांगशील सांगशील तुला सांगशील? हा लय नाटकं नाटक करीत, नाटक करीत.
नाही वहिनी, अगं, अगं, लय लागतंय वहिनी.
ये
अगं, अगं, नको वहिनी, वहिनी नको.
सांगशील कांगवान करू नको, रडायचं नाटक करू नको. तिकडे जा एखाद्या विहिरीमध्ये जीव दे आणि परत थोबाड दाखवू नको. हा जा.
मी काय जीव देऊ?
हा का जीव देऊ मग? काला राहतो इड जगून तरी तो फायदा काय? हा इड आमच्या उरावर बसायला जगतो का? हा जगू दे ना आम्हाला सुखाचं. हा काय नाटक करीतो, काय खोकतो, काय काय रडतो काय? या बाय रडू ना, आवाज बंद कर. अजिबात तुझा आवाज नाही आला पाहिजे. नाही त्या बाय तुला आहे ना आता असं बांधून हात पाय आणि वर झाडाला टांगील बर का, सांगते तुला. हा परत तो भावाला सुद्धा दिसणार नाही तू. हा नाटक बंद कर, कर बंद नाटक. चल चल तू आता आहे ना.
सोड वहिनी, वहिनी सोड,
नाही नाही तू तोंड दाखवू नको. या बाय चाल बर, अजिबात येऊ नको परत.
वहिनी सोड वहिनी.
निघ निघ निघ. जर आला निघतो का नाही? निघ लवकर.
मी कुठे जाऊ वहिनी?
या बाय थोबाड दाखवू नको बर का तुझं, परत सांगते. हा जाय ना, जाय ना, वय ना. जर परत घरी आला ना आता तर तुला सांगते, तुझे दोन्ही हातपाय बांधून आणि तुला विहिरीत फेकून देते आता मी. हा तू फक्त ये आता घरी.
माझा आई बाबा असते तर माझा असं हाल झालं नसते. मी काय केलं वहिनीच? वहिनीने एवढं मला मारलं. भूक तर लय लागली. एक तर जेवायला पण दिलं नाही, असंच करत नाकलं दिलं. काय करू? भुकेनं जीव चाललाय. हे देवा, मी आता कुठे जाऊ? काय करू?
बायकोने ना 4 दिवसापासून पाव डब्यामध्ये घालून ठेवले होते, पार त्याचा वास सुटलाय. अरे बुरा येवच तो डब्यात घालून ठेवले होते. बायको आहे ना काही अवघडच आहे बायकोचं काम.
भूक तर लय लागली. इथं काय पडलं? पाव पडलं. असू दे, आता काय तर खाल्लं पाहिजे. वास तर लय येत, भुकेनं जीव चालला.
गंगाराम, काय झालं रे?
काय
अरे का बरं रडतोय तू?
वहिनीने लय मारलं.
वहिनी?
माझ्या बदल सुद्धा पाडून टाकलं.
अरे रे रे रे, तू वहिनी ना लय खाटाळे, आखं गाव नाव ठेवते. रडू नको, रडू नको. ये काय? अरे त्याला किती बुरा आलाय त्या पावाला.
भूक लागली, काय करू?
अरे त्याचा, अरे आजारी पडशील ना. अरे असे कुठं पाव खातो का? हा, भूक लागली ना तुला? अरे नको खाऊ ते, नको खाऊ, नको खाऊ. त्याला आखा बुरा येले.
नको टाकून राहू दे.
अरे त्याला बुरा आलाय गंगाराम.
एक तर मला जेवण नाही दिलं, लय भूक लागली.
भूक लागली ना, चल मा घरी. तू ना ये खाऊ नको, ये खाऊ नको, बुरा आलाय अरे त्याला.
असू दे.
अरे तुला भूक लागली ना, चल माझ्या घरी, मी तुला जेव खाऊ घाली तू चल.
नको, मी नाही येत.
काय? का बर?
परत कळलं तर लय मला मारा, लोकांच्या घरी गेला म्हणून.
तू ना रडू नको, माझ्या घरी चाल, ये असं काही खाऊ नको, मी तुला जेव खाऊ घाली तू चाल, तू उठ.
नको, माझ्यामुळं वहिनी जर तुझ्या घरी आली लय भांडणं करत तुझ्या बरोबर.
काय? अरे तू वहिनी ना येऊ दे, काय म्हणायचं ते मी तिला सांगल. और चाल तू उठ.
नको नको, तुझा मी बरा इथं.
अरे अरे इथं कुठं आता असं बरं नाही वाटत असं तू रडतोय. हा, रडू नको ना,
नाही, नको नको, मला घरात ना हाकलून पण दिलं, येऊ नको म्हणली.
रडू नको, चाल. हाकलून दिलं ना तू ना माझ्या घरी चाल, मी तुला सांभाळेल, तू चाल.
नको नको बे.
अरे असं बी मला कोणी लहान भाऊ नाही बाबा, चाल, मोठा भाऊ नाही, मी एकुलता एकच आहे ना माझ्या घरी.
अरे तुला कळालं पण माझ्या वहिनीला नाही कळालं.
हा,
नको
अरे तू वहिनी ना लागल तेवढी खाटाळे, अख्ख्या गावाला माहिती ती कशी आहे.
नको, तुझा बाबा माझ्यामुळे तुला बोलणं नको, मी इथंच उभा राह.
बरं तुझा राग शांत झाला का माझ्या घरी ये. हा,
हा
ते नको खाऊ बर का, सावलीत बस ना कुठंतरी.
नाही का नाही, बरं आहे, उन्हातच बरं आहे.
बरं येऊ का मी?
आई.
दवाखान्याचं काम सोपं नाही, लय पैसे लागत दवाखान्यात. अरे एक डॉक्टरने इंजेक्शन मारलं पण इतकं दुखायला लागलं, एवढं गरज आली. हां, डॉक्टर पाहिजे 10 गोळ्या लिहून दिल्या. हां, काय उपयोग नाही गाडचं.
ओ थांबा, कुठे गेले ते?
काय दवाखान्यात गेलतो.
काय हो?
काय झालं रात्री ना भाऊ, रात्रभर झोप नाही आली, पोटले दुखायचं.
अहो तुमचं झालं पण घरी पण लक्ष द्यावा ना.
आता घरी, मग आता घरी लक्ष आहेच ना, घरी कुठे येईन बाई 3 माणसं आहे घरात, कोण आहे आता?
अहो तुमच्या बायकोने त्या गंगारामला घरातून बाहेर काढून दिलंय, रडत होता माहिती का?
कधी?
जवळपास आता अर्धा एक तास झाला माहिती का?
पण काही नको सांगू मध्ये तू ना, काही सांगतो गाडचा तू.
अहो तो त्या उकड्यावर फेकेल ते शिळे पाव खात होता.
उकडा फेकेल शिळे पाव.
हा त्या रघुभाऊचं घर नाही का, त्याच्या घराच्या जवळ उकडा नाही का, तिथं बसेल आणि रडत होता आणि ते पाव खात होता.
हा हा
कोणी पिशवीतले पाव फेकेले काय ना, ते पाव खात होता, शेळे पाव.
हा, मग तो स्वतः पाहिलं का?
स्वतः पाहिलं, त्याला म्हणलो काय रे भाऊ रडतो तो, काही सांगा ना. मग त्याला विचारलं भाऊ का रडतो तू? म्हणे वहिनीने हाकललं घरातून, मारलं.
यायला माय बायको नाही अशी करणार रे.
अहो तुमची बायको आहे ना महामोर खाट्याळे, तुम्हालाच कशी गोड लागते काय माहीत तुमची बायको.
त्याला मी जर असलो ना तर एका पंक्तीला जेवत होतो माझ्याबरोबर.
तुम्ही ना आता जा, त्याला घरी घेऊन जा, लय रडत होता हो, मला ते पावाना सुद्धा.
कुठं रघुच्या उकाड्याजवळ झाडाखाली गेला?
हा तिथं रघुभाऊच्या घराच्या जवळ नाही का.
हा हा, तिथे बसेल का?
हा
काय वैताग झाला बा डोक्याला ताना.
अहो पण असं करू नये, एवढा अत्याचार चांगला नाही बरं.
अरे पण मी असलो नाही काय काय बोलत ती. आता मी दवाखान्यात गेलो म्हणून, नाही तर काहीच म्हणली नसते मी असतो तर.
तुमच्या आजूबाजूचे भाऊबंद सुद्धा मला सांगायचे. मी म्हणलो असेल बाबा आता आपल्याला काय, मी लांब राहतोय, पण साऱ्या गावामध्ये लईच भूमिका झाली माहिती का.
हां
तुमची बायको काय बराबर नाही, लईच खाट्याळ, कोणाचं चांगलं देखवत नाही, पावत नाही, कोणाशी जाऊन कुदती भांडती.
काय बरं चल मी येतो, पाहूनच येतो आता. तो आहे ना माझ्या डोक्यात खूळ घातले ना, मला ते पाहिल्याशिवाय काही समजणार नाही.
तुम्ही जा त्याला घरी घेऊन जा. मी त्याला म्हणलो होतो माझ्या घरी चाल, पण तो यायलाच तयार व्हायना, रडतोय.
नाही आता रडतोय का तो? बरं पाहतो जाऊन. हा चल.
तेवढं पहा बा.
आल्या मधून काय डोक्यात मारलं खूळ घालून दिलं, डोकं तापून दिलं की. हां कुठं पाहा आता. हा बसेल कुठे काय माहिती. अरे हा तर इकडे बस. काय रे काय करू राहिले हे? काय शेळ पाव काय करू राहिले? हा रडत का बरं? काय झालं काय?
मला मारलं वहिनीनं.
वहिनी मारलं का बरं?
मला म्हणते घरात राहायचं नाही, तिचा कसला हार काय म्हणते चोरीला गेला, तू चोरला म्हणते मला.
काय हा तिचा हार का तो?
अजून काय म्हणले तुला?
घरात यायचं नाही म्हणे.
का तिच्या बापाचं घर आहे का ते?
वर्ण म्हणते तू जर आला हातपाय बांधून तुला विहिरीत टाकून देईन.
कोणती म्हणली कशी? बर बर पाहत. हे कपडे कोणा पाडले?
वहिनीने पाडलं मग.
तिनेच पाडले का? शाळेला आता काय आईला, मी दवाखान्यात गेलतो म्हणून तिला संधी सापडली वाटतं ही. हा तू तिचं काम नव्हतं ऐकलं काही?
मी जनावरांना खायला घातलं आणि गण्याच्या पडबीत झोपलं होतं.
हा मग घराच्या पडत काय झोपला? मग आपल्या घरी जायचंय ना.
नाही तर वहिनी माझ्या मागे रोज हातून लागते.
आपला क्वाटो पडायचं, फॅन चालू करायचा. हा
वहिनी मला घरात बसून देत नाही.
नाही बरं चाल बरं, तू उठ बरं, तू चाल माझ संग चाल, तिच्या पाहतो मी.
मी नाही येत भाऊ, नको अजून मला मारायला ती.
अरे बाबा मी आहे ना आता, तुला काय करायचंय तू चाल. ते फेक ते फेक नको हो नाही तुला भाकर देतो, भाकऱ्या खावते काय खात बा येण्यासारखं.
मला भूक लागली, खाऊ दे.
ओट चाल, ओट
नको भाऊ,
ओट ओट चाल.
नको, मला लय मारायला वहिनी.
अरे मी आहे ना.
मला म्हणले तू आला तर विहिरीत टाकून देईन तुला.
हा चाल, कोकस टाकी तिला, मी टाकीत हॉटेल. चाल चाल तू चाल, येडपण नको करू, चाल.
भाऊ नको.
अरे चाल रे, मा डोक्याला झाला ताण. मला नव्हतं माहिती बहुतेक, माझ्याने सांगितलं मला. आता काय सांगत आहे ते बरे आईला तुमच्यामुळे ना बाबा मला फाशी घ्यावं लागलं आता. हा तिच्या का पाहत होता मी तिच्या का. चाल चाल.
सऱ्या सकाळचे जाऊन बसले, अजून येईना. हा काय ऍडमिट झाले काय त्या दवाखान्यामध्ये? हा एक फोन तर करायचा मला.
काय शांती, काय करू राहिले तू अजून? हरभरे निश्चित आहे का?
मग काय करू आता?
हा
या हरभरे एवढे निसायचे आणि म्हणते हरभरेच निशिती का?
बरं हा का बरं रडतोय? तिकडं साईडला जाऊन बसेल उकाड्यावर त्या रघुभाऊच्या.
कुठं काय झालं हो गंगाराम
हा काय रे, काय झालं
भाऊजी? काय झालं?
बघ भाऊ, तुझ्या समोर आता भाऊजी म्हणते.
त्याला? जेवायला दिलं का?
आणि त्यांना ती पनीरची भाजी करेल होत्या, भाकरी खाऊन गेले ते दणकावून.
काय रे, जेव गेलता मग का बरं नाही म्हणतो तू?
दादा तुझी शपथ मला काय दिलं नाही, मारून हाकलून बाहेर दिलं.
आणि काल तुम्ही ते गुलाबजाम आणले होते ते दिले त्याला. हा
तू एवढं रडणार नाही का?
अहो काय तुम्ही तुमच्या भावाचं ऐका त्या. हा काही एकाचं दोन खोटाचे नाटक सांगत होतो. हा खाल्याशिवाय तो जागलाय का सांगा बरं? हा
शांती, मी दवाखान्यातून येता नाही ना रस्त्यानं, मला 2-3 जणांनी लोकांनी सांगितलंय का तो भावाला लय मारले, तो भाऊ तिकडं रघुभाऊच्या ओखाड्याजवळ रडतोय, ते शिळे पाव कोणा फेकेल तो खातोय.
हा काय सांगितलं?
काय का बरं मारले तो?
अहो लोकांचं काय ऐका, त्या लोक घोड्यावर बसून देती नाही आणि पायी चालून नाही देती.
या बाय मला असं अजिबात कापणार नाही तुला सांगतो.
हा
हा? मी घरात नसल्यावर तू त्याला त्रास का देती?
अहो मी त्यांना काही त्रास नाही देत, त्यांना फक्त म्हणले अहो जनावरांना पाणी पाजलं का भाऊजी, एवढंच म्हणले फक्त, बाकी काहीच म्हणले नाही. उलट त्यांना परत जेवाय दिलं, डबल जेवून आणि गेले मग ते बाहेर निघून, माहितीये का? हा
मग तो फुकट रडतो केवढा. हा
त्यांना तसं नाटकं करायची सवय आहे.
हा
हा खाऊन पिऊन घराचे वाशे मोजीत आहे ते.
अगं त्याच्या बापाचं आहे ना काहीतरी.
या बाय तुम्ही लोकांचं ऐकून
हा म्हणून सांगतोय. हा मी लोकांचं ऐकू राहिलो का आता?
त्याला काय, त्याला तसंच वरच्या वर रडू ये नाटकं करीत्या.
बरं जाऊ दे. बरं मी काय आणतो, तू कोणती पोत गेली का?
अहो तुम्हाला सांगते मी आंघोळ केली हा आणि पोत तिथं बाथरूम मध्ये ठेवली हा आणि मागून कोण उठत, हेच उठत आहे ना राजासारखे, मागून उठले ना आंघोळीला गेले.
हा
हा मग पोत काय झाली सांगा बरं तुम्ही. हा मग यांनीच घेतली असेल ना पोत.
म्हणजे आता म्हणजे तो काय मत आहे, यानं पोत चोरली का?
हा मग
अरे काय आरोप थोडे कमी करी जाय. हा तू घरातल्या माणसाला खाऊ का ठेवू असं केलंय तो.
या बा तुम्हाला सांगते, तुम्ही दिवसभर घरी राहती नाही.
हा हा
आता अजून मी बोलले नव्हते, म्हणले जाऊ दे तुमचा भाऊ आहे, याचे काय काय नाटकं चाला त्या, हाडा भाऊ चक तोडा भाऊ चक, याच्यातून पैसे काढ त्याच्यातून पैसे काढ, आणि गचा गचा खातो, डरा डरा झोपतो. हा कामधंदे सांगता येत नाही का तुम्हाला? लाज नाही वाटत का? हा आपण कवर कष्ट करायचे.
अगं शांते, तो रुपया पडेल जर असला ना मला पॅन्टीमध्ये एवढे पैसे राहते आहे तर कधी त्याला रुपया काढला नाही माझ्या खिशातून.
हा ना
आणि तो म्हणते माली पोत गेली म्हणते, तुला लाज वाटते का लाज? हा
मला माहिती आहे तुम्ही भावाच्याच बाजूनी बोलणार आहे. हा
मग त्याला कोण जीव लावील आपल्याशिवाय?
आता झालं का समाधान?
हा
हा तरी अजून अजून भूक राहिले पहा ना काय.
बोकडे बरोबर आहे ना, त्याला आठवताच आला ना.
हा कायच आठव आलं.
हा टाकू घ्या दोन आता.
हा या बाय मी राहणार नाही बरं का तुम्हाला सांगते.
हा हा भारी माझं चला बा जाऊ दे बा, आतापर्यंत सोडून दिलं मी, तरी सांगितलं नाही, पण तो आज तर भारी ना डाव साधून घेतलाय.
हा
हा मी दवाखान्यात गेलो लगेच त्याला मारू मारू घेतलं, त्याचे कपडे कोणा पाडले, कोणा पाडले?
काय डाव साधवलं? हा कोणी का भाऊजी मी फाडले कपडे तुमचे?
हा
मग तूच पाडलं ना
हा
हा
वहिनी.
अहो एवढे भारी भारी कपडे असून लोकांमध्ये आपल्या दोघांची इज्जत घालितो, फाटके कपडे घालून जातो.
येतच घालतो काय?
हा हा आता एवढे बनेल घरात, हे फाटकं बनेल घालायची काय गरज होती? हा
अरे त्याला आपण चांगलं जर सांभाळला तो आशीर्वाद देईल आपल्याला, आणि जर त्याला आशीर्वाद वाईट जर दिला ना त्याच्यामुळे आपल्याला पोरं सोरं व्हायना, एवढं ध्यानात राहते जरा.
हा
हा तळतळाट आहे. हा
तळतळाट तुम्हाला भाऊ राहिलाय त्याच्यावाला.
तुलाच भाऊ तुला.
हा मला नाही भावत.
हा मा नावाचं आहे घरात त्याला विचार कोणाजवळ म्हणला का तो का मा भाऊ मला असा त्रास देतो का मा भाऊ असं करतो?
हा
हा
तुमच्यामुळं मला वांजुट राची पाळी आली.
तुला दात पाडेल आता जर बोलली तर.
हा तुमच्यामुळं पोरसोर होईना अजून मला.
त्या आईचं बघू वागी त्याची का?
हा या बाय शाने द्यायचं काम नाही बरं का.
हा?
हा या बाय मा मी मा बापाला फोन करील बरं का.
काय म्हणते? हा घरात चाल तू, घरात चाल पहिले. हा तो आपल्याला फोन करायचं, कोणाला फोन कर.
हा जा आता जा आता
हा जर एवढं पुढे जर मा भावाला जर काय पडली बचकळ तो उठे गेली जावल्या कराट्यामध्ये.
या जा आता मला मारीत राहत्या, जा आता मारीत राहत्या.
हा इकडं वाय वाय. हा
हा त्याचं झालं ना समाधान आता.
हा ना हे बघ शांती, तुला राव वाटलं तर राय, तुला एकच सांगतो.
हा
हा परत माझी सांगितलं नाही माझ्या माबाला दुखवायचं नाही अजिबात.
बर मग
जसा राहील तसा राहील, नाही काम केलं तरी चालेल.
म्हणजे तुम्हाला बायको जवळ नाही त्याच्यापेक्षा?
हा मग
हा त्यालाच घेऊन बसा आयुष्यभर जवळ.
हा ना.
हा काय काम करतोय हो तो? हा काय कामाना धंद्याचा आई तर खायला याला घाला दोन्ही टाइम आणि वरून शिळे पाव खात बसला होता, लोकांमध्ये इज्जत घालितो आपली.
अरे मग नाही करता येत त्याला काम. अरे बा त्याच्या जीवाच्या मानाने काय करील सांग बरं, काय करता येत त्याला?
हा काय झालं त्याच्या जीवाला?
हा
10 टाइम खायला बरं त्याला का रोग नाही झाला?
हा ना.
हा
आणि जर तो पोटी जर असं दिलं तर तो देशील करून काम असं? हा
या बाय, तुम्ही जर आजपासून त्याच्यावरून मला बोलले ना तर मी एक मिनिट सुद्धा राहणार नाही, आता सांगून देते.
बरं चाल घर चाल, त्याला जेवायला दे, चाल चाल रे काका, चाल जेवण करू घे, चाल.
हा मी नाही द्यायला रिकामी. हा
पाहतो काही घेत नाही हिच्या, पाहतो जे घरात येईल. चाल ताट करायला जेवायला दे,
या बाय, मी जेवाय देणार नाही तुम्हाला, शिस्ती सांगते.
जेवायला दे, दात पडला
हा एवढं एवढं करून सुद्धा तो भावाला
जेवायला दे.
या बाय, मी देणार नाही बरं का.